मद व्यक्त मोठं मतदान या ठिकाणी आम्हाला केलंय आणि मोठ्या मनाने स्वीकारलेला आहे त्यामुळे येत्या काळामध्ये सोलापूरच्याशी जो ऋणानुबंध आहे तितक्या मोठ्या प्रमाणात मतदान जो त्या ठिकाणी मला केलेला आहे भारतीय जनता पार्टी महायुतीला केलाय त्यामुळे आज कार्यकर्त्यांना भेटावं संवाद साधावा म्हणून आम्ही आलो आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी या ठिकाणी पराभवातून खूप काही शिकत असतो त्यामुळे आम्ही खूप काही चिंतन या विषयामध्ये करण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये जे काम केलं आहे त्या कामाचं कौतुक करण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की पराभव हा पचवता आला पाहिजे विजय सुद्धा पचवता आला पाहिजे त्यांना विजय पचवता येत नाही आणि त्याच्या कोणत्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे मला असं वाटतं की सोलापूरकरांना त्या ठिकाणी विकास इथल्या जनतेचे प्रश्न हे कधीही ते सोडवणार नाहीत स्टंडबाजी ना। करून सोलापूरच्या जनतेची दिशाभूल करतील सोलापूरकर पाहतील की कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण कसा उमेदवार घडवून दिला ते सोलापूरकर पाहतील आदरणीय चंद्रकांत दादाबद्दल जो त्या ठिकाणी जशा पद्धतीने एक अपमानजनक अतिशय निंदा करावी अशा पद्धतीने जे बोललेलं आहे त्याचा मी परत सर्वप्रथम निषेध करतो आदरणीय दादा त्या ठिकाणी दादांचं वय याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा आहेत ज्या पद्धतीने स्टंडबाजी करतायत ज्या पद्धतीने त्या आहेत इथला कार्यकर्ता पाहतोय इथली जनता पाहती आहे सोलापूरकरांना या ठिकाणी एकच सांगतो की येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी काही करतील का, का नाही याच्याबद्दल शंका आहे कारण फक्त स्टंडबाजी करणं हा यांचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वभाव आहे सोलापूर सोलापूरकरते अनुभवत आहे शहरमध्ये निवडणूक आपण लढवावी अशा अनेक कार्यकर्त्यांची सगळ्यांनी दाखवतात असे काही प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलो आहे कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात शेवटी ही कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळसेच्या जनतेची सेवा करतोय त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंद आरोप हा मतदार यादीमध्ये हे निवडणूक आयोगाचा विषय एक स्वायत्त संस्था आहे त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यावर आक्षेप घेणं त्याच्यावरती काम करणं हे भविष्यामध्ये निवडणूक आयोग करेल आमचे कार्यकर्ते त्यांच्या निदर्शनास आम्ही आता एकंदर जो पाक्य प्रचार आहे तो मी माझ्यासाठी लागू केला आहे हरल्यावर तुम्ही लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये तो माझ्यासाठी होता की त्यांनी समजणेवाला इशारा काफी आहे गुणाम मत कर तरी जीत भर जीत जीतचे ज्यादा मेरे हार के चर्चे मी न्युरोधकांना सांगितलं बघू ते काम करते नाही असं का हजार झाल्यापासून स्टंडबाजी सुरू आहे तुला आपण तर आहे आणि मध्यमधी काय रणनीती असा भारतीय जनता कारण मध्यवरून जास्त पैसे झाला ज्या काही सगळ्या जागा आहेत त्या सगळ्या जागेवरती मला सगळ्या मतदारसंघातून मतदान घेतलेलं आहे त्यामुळे सगळ्यांच्या सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करतो